दिवाळीच्या फराळामध्ये वेगवेगळे प्रकारचे चिवडे केले जातात. त्यातला एक म्हणजे तळलेल्या पोह्याचा चिवडा किंवा पुण्याचा प्रसिद्ध असलेला लक्ष्मीनारायण चिवडा आणि त्याचबरोबर मराठवाड्यात प्रसिद्ध असलेला तळलेल्या पोह्याचा चिवडा आणि त्याचबरोबर या चिवड्यामध्ये वापरला जाणारा चिवडा मसाला सुद्धा घरीच बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर इथे मी अर्धा किलो जाडे पोहे म्हणजेच आपण जे भिजवलेले पोहे किंवा कांदे पोहे करतो त्यासाठी जे पोहे वापरतो तेच पोहे घेतलेले आहे. थोडेसे जाड स्वरूपाचे हे पोहे असतात. तर हे पोहे किराणा मालाच्या दुकानावरून आणल्यानंतर या पद्धतीने आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर चाळून घेणं हे महत्त्वाचं घटक आहे. ह्यामध्ये बारीक चुरा कचरा असतो, त्यासाठी चाळून घेणं गरजेचं आहे. आता यासाठी लागणारे साहित्य पाहूया. तर इथे मी दोनशे ग्राम इतकं शेंगदाणे, शंभर ग्राम इतकं फुटाण्याची डाळ आणि त्याचबरोबर पन्नास ग्राम इतकं बारीक असं पातळ किसणीने किसून घेतलेलं सुकं खोबरं, मूठभर कोथिंबीर, मूठभर कढीपत्त्याची पानं, दहा ते बारा हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आणि त्याचबरोबर इथे मी बदामाचे असे मधोमध कट करून घेतलेले काप घेतलेले आहेत पंचवीस ग्राम आणि पंचवीस ग्राम इथे मी काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर पंचवीस ग्राम इतकं मनुके किंवा बेदाणे घेतलेले आहेत. तर या ठिकाणी हे सगळे जिन्नस आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकता. आणि इथे मी तीस ते पस्तीस लसणाच्या पाकळ्या तर न सोललेल्या म्हणजे सालासकट घेतलेल्या आहेत. आता तळण्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. या पद्धतीची एक चाळणी घेतलेली आहे जेणेकरून आपल्याला सगळे जिन्नस व्यवस्थित तळता येतात. सुरुवातीला इथे मी घेतलेले शेंगदाणे भाजून घेत आहे. तर या ठिकाणी गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून हे सगळे जिन्नस आपल्याला न करपता व्यवस्थित मिक्स करत किंवा परतून घेत आपल्याला हे सगळे छान असं तळून घ्यायचं आहे. सगळे जे तळलेले पदार्थ आहेत ते सगळे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला शेंगदाणे छान साल तडकेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीची चाळणी असल्यास पटकन घेतलेले जिन्नस तळल्या जातात आणि थोडं थोडं काढण्याच्या ऐवजी एकदाच तळलेले जिन्नस आपल्याला काढता येतात. तळून घेतलेले जिन्नस जे आहेत सगळे आपल्याला तेल निथळल्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर तळून घेत आहे फुटाण्याची डाळ. याला फारसा वेळ लागत नाही, लगेचच या कढईमध्ये किंवा झाऱ्यामध्ये टाकलं की या पद्धतीने थोडंसं फुगल्यासारखं दिसतो, त्यावेळेस तळलं असं समजायचं. फुटाण्याची डाळ किंवा डाळवं आधीच भाजलेलं असतं, त्यामुळे जास्तीचा वेळ लागत नाही. शेंगदाण्याच्या तुलनेमध्ये याला फार कमी वेळ लागतो. आता ताटामध्ये पूर्ण तेल निथळल्यानंतर काढून घेऊया. आता त्याच तेलामध्ये इथे मी तळून घेत आहे बदामाचे काप. तर बदामाचे या पद्धतीने दोन काप केल्यामुळे जे आहे पटकन तळल्या जाते आणि त्याचबरोबर कमी प्रमाणात घेतलं तरीही कट करून घेतल्यामुळे दुप्पट प्रमाणात होते. तर इथे हे बदामसुद्धा छान सोनेरी रंगावर तळल्या गेलेले आहेत. प्लेटमध्ये पूर्ण तेल निथळल्यानंतर काढून घेऊया. सोबतच इथे मी काजूच्या पाकळ्यासुद्धा तळून घेत आहे. तर काजूच्या पाकळ्या सगळ्या पदार्थांमध्ये अगदी कमी वेळेत पटकन हे लालसर रंगावर होतात, लगेचच आपल्याला काढून घ्यायचं आहे. सोबतच इथे मी मनुके किंवा बेदाणे सुद्धा तळून घेत आहे. तर जेव्हा आपण तेलात टाकतो लगेचच या पद्धतीने फुगल्यासारखं वरच्या साईडला येतो, त्यावेळेस समजायचं की आपले बेदाणे किंवा किशमिश छान असं तळल्या गेलेलं आहे. आता यामध्ये टाकत आहे बारीक असं पातळ चिरून घेतलेलं खोबरं. तर मी चिप्सच्या किसणीवर हे खोबरं जे आहे पातळ किसून घेतलेलं होतं, त्यामुळे जास्तचा वेळ लागत नाही, पटकन तळल्या जातो. सोबतच इथे मी टाकत आहे बारीक चिरून घेतलेले हिरव्या मिरच्या. तर हिरव्या मिरच्या जे आहेत ते ओल्या असतात, यासाठी आपल्याला इथे हिरव्या मिरच्या छान असं लालसर रंगावर होईपर्यंत आणि त्याचबरोबर छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे, कारण यात जर ओलावा असेल तर चिवडा नरम पडू शकतो. सोबतच इथे मी कढीपत्त्याची पानं सुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेत आहे. कढीपत्ता सुद्धा ओला असतो, त्यासाठी सुद्धा थोडासा वेळ देऊन आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी कढीपत्ता सुद्धा छान असं कुरकुरीत तळल्या गेलेला आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. सोबतच इथे मी टाकत लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता याला थोडंसं बत्त्यानं ठेचून घेतलेलं आहे, ज्यामुळे आतमधल्यापर्यंत व्यवस्थित तळल्या जातो आणि चिवड्याला छान खमंग यामुळे स्वाद येतो. तर इथे छान कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये आपल्याला हे लसणाच्या पाकळ्या तळून घ्यायचं आहे. सोबतच इथे मी लास्टला टाकत आहे कोथिंबीर. कोथिंबीर घेणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण बारीक चिरलेली कोथिंबीर या पद्धतीने थोडंसं वेळ देऊन जर आपण कुरकुरीत होईपर्यंत तळून घेताल तर चिवड्याला छान स्वाद येते. आणखीन एक गोष्ट, यात जर ओलावा असेल तर तुमचा चिवडा नरम पडू शकतो. तर कोथिंबीर सुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेला आहे, ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता पोहे तळून घेऊया. तर इथे आपल्याला पोहे एकदा जास्ती टाकायचं नाही, थोडंसं टाकून पाहायचं, छान फुगल्यासारखं वाटू लागलं की साधारण एक छोट्या वाटीनं वाटीभर इतकं आपल्याला पोहे टाकून घ्यायचं आहे. आणि छान वरच्या साईडला असं तळल्यासारखं वाटू लागलं की आपल्याला एखाद्या चाळणीवर काढून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी याच पद्धतीने सगळे पोहे काढून घ्यायचे आहेत तेलातून. तर इथे तुम्ही बघू शकता तेल छान कडकडीत गरम असल्यामुळे जेव्हा आपण पोहे तेलामध्ये टाकतोच लगेचच खाली जा गेल्यासारखं वाटतं आणि तळलं की पोहे सगळे वरच्या साईडला आल्यासारखं वाटतं. जर पोहे तळताना तेल जर व्यवस्थित गरम नसेल तर पोहे जे आहेत तेल जास्त पितो आणि तेलकट चिवडा होतो आणि त्याचबरोबर फुगलं नसल्यामुळे चिवड्याचा स्वादसुद्धा येत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता पोहे टाकल्याबरोबर छान फुलून वरच्या साईडला येत आहेत, म्हणजे तेलातून बाहेर निघत आहेत. यावरून तुम्ही समजू शकता आपले पोहे छान दुप्पट फुलत आहे. तर आता सगळे पोहे या पद्धतीने मी तळून घेणार आहे आणि जे मी चाळणी ठेवलेले आहे त्यावर टाकून घेणार आहे. या ठिकाणी पोहे सुद्धा छान तेल निथळल्यानंतरच चाळणीवर टाकायचे हे सुद्धा लक्षात ठेवा. आता घेतलेले सगळे पोहे याच पद्धतीने मी तळून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता तळलेले जरी पोहे असेल तरी सुद्धा याला जास्तीचा तेल दिसत नाही. अजिबात तेल नाही असं तर म्हणू शकणार नाही, कारण तेलातून तळल्यानंतर थोडंफार तेल राहणारच. चिवडा संपेपर्यंत कुरकुरीत राहण्यासाठी आणखीन एक महत्त्वाचा टीप म्हणजे जे आपण तळून घेतलेले पदार्थ आहेत ते सगळे या पद्धतीने वेगवेगळे ठेवायचं. एखाद दुसरा तुम्हाला जर नरम वाटत असेल यामधला पदार्थ तर तुम्हाला पटकन आणखीन तळता येतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी चाळणीवर जरी टाकलं तरी सुद्धा यामधलं तेल काही निघालेलं नाही, म्हणजे व्यवस्थित नितळून घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर पोहे तळून घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा जेव्हा आपण पोहे तळून घेतो दुसरी बॅच तळते वेळेस त्याला थोडंसं वेळ द्यायचं, म्हणजे छान असं दुसरी बॅच सुद्धा छान व्यवस्थित तळल्या जाते. या ठिकाणी पूर्ण चाळणीमधून हे पोहे काढल्यानंतर सुद्धा तुम्ही चाळणीवर बघू शकता तेल अजिबात. घरच्या साहित्यामध्ये चिवडा मसाला कसा करायचा ते पाहूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा काळा मसाला किंवा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. चमचाभर हळद यामध्ये टाकून घेतलेले आहे. रंग छान येण्यासाठी एक चमचा बेडगी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि पाव चमचा हिंग, त्याचबरोबर अर्धा चमचा भाजलेले जिरेचे पूड टाकून घेतलेले आहे आणि अगदी पाव चमचा सिट्रिक ॲसिड किंवा लिंबू सत्व टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा काळं मीठ टाकून घेतलेले आहे आणि सोबतच एक दोन चमचे धने, दोन चमचे बडीशेप टाकून घेतलेले आहे आणि दोन चमचे साखर टाकून घेतलेले आहे. धने हे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण थोडंसं जाडसर स्वरूपात हे मिक्सरला फिरून घेतल्यामुळे चव छान येते. चवीपुरतं मीठ म्हणजे चिवड्याला जेवढं मीठ लागते तेवढं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मिक्सरला छान असं हे थोडंसं जाडसर स्वरूपात फिरून घेतलेलं आहे. या पद्धतीने इथे आपल्या घरच्या मसाल्यात चिवडा मसाला तयार झालेला आहे. तर आता चिवड्याला फोडणी देण्यासाठी इथे मी साधारण एक तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. घेतलेलं चिवडा मसाला यामध्ये फक्त परतून घ्यायचा आहे. तर आता घेतलेला सगळा मसाला तेलामध्ये एक अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. गॅस मोठा ठेवायचा नाही किंवा कढई छान गरम असेल तर बंद केलं तरी काही हरकत नाही. फक्त यामध्ये याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर तयार करून घेतलेलं हे जे मसाला आहे ते आपल्याला पोह्यावर टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे सगळे जिन्नस आपल्याला पोह्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे वगैरे यावर टाकायचं नाही. हे मसाला टाकून छान व्यवस्थित आपल्याला ह्या पोह्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे पोहे जे आहेत छान चव येते. तर या ठिकाणी सुरुवातीला गरम असते वेळेस झाऱ्याने किंवा चमच्याने या पद्धतीने या पोह्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हलक्या हाताने आपल्याला हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं वेळ द्यायचं आणि या पद्धतीने थोडीशी मोठी परात अशी घ्यायची. चिवडा मसाला जे आपण तेलामध्ये परतून घेतलेला होतं त्यावेळेस तेल आपण कमी वापरलेलं आहे, त्यामुळे या पद्धतीने थोडंसं वेळ देऊन आपल्याला हे मसाला सगळं व्यवस्थित पोह्याला लावून घ्यायचं आहे. हे सगळं छान व्यवस्थित लावून घेतल्यानंतर तळून घेतलेले सगळे जिन्नस, सगळे पदार्थ यावर टाकून परत एकदा मिक्स करून घेऊया.
तर सुरुवातीला जर तुम्ही सगळे तळलेले जिन्नस यावर टाकून मग मिक्स करत असाल तर व्यवस्थित असं पोह्याला हे मसाला लागणार नाही. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला या पद्धतीने मिक्स करायचं आहे. त्यानंतर तळून घेतलेले सगळे पदार्थ यावर टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने तयार करून घेतलेला जे चिवडा आहे कोरड्या बरणीमध्ये टाकून ठेवायचा आहे आणि जेव्हा केव्हा तुम्हाला खायचं असेल त्यावेळेस चमच्याने वगैरे वाढून घ्यायचं, म्हणजे याला ओले हात नाही लागलं तर छान खूप दिवस चिवडा टिकून राहतो. चिवडा भरते वेळेस थंड झाल्यानंतर भरायचं हे लक्षात ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. यामध्ये सांगितलेले एखाद टिप्स जरी आवडलं तर नक्कीच लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.